त्यानंतर खळद सोसायटीचे माजी चेअरमन, खळदगावचे माजी खळदगावचे समाज कैलासजी दिवाण, बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक सचिव या ठिकाणी 2 मिनिटं आपले मनोगत व्यक्त करतात.
आदिक्रांती विनायक साहित्य सम्राट आनंदभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री यांच्या विचारांना या ठिकाणी प्रथमतः अभिवादन करतो. आज या ठिकाणी khalad या गावी संयुक्त जयंती महोत्सवाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पडला आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. खळदगावचं एक वैशिष्ट्य आहे की कुठला देखील कार्यक्रम असेल तर तो अतिशय खेळीमेळीने आणि सर्वांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम होत असतो. अतिशय चांगल्या प्रकारे बहुजन हक्क वतीने आजच्या कार्यक्रमाला खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि असे कार्यक्रम तालुक्यामध्ये सर्वच गावामध्ये घडले पाहिजेत आणि यासाठी एकी असणे फार गरजेची आहे. खळदगावामधली एकी ही खरंच वाखाणण्याजोगी आहे आणि तालुक्यामध्ये जसं खळदगाव हे सर्व एकत्र राहून एकामेकांना सहकार्य करून एकामेकाचे पाय न पडता एकामेकाला मदत करून आपल्या गावाचा विकास करतात, असाच आदर्श तालुक्यातील सगळ्या गावांनी घेतला पाहिजे आणि एकामेकाला सहकार्य करून आपल्या गावाचा, आपल्या वस्तीचा, आपल्या तालुक्याचा सगळ्याचा या ठिकाणी विकास व्हावा असं मी सर्वांना विनंती करतो. सगळ्यांनी पुन्हा एकदा मी सांगतो की सगळ्यांनी आदर्श आपल्या खळदगावाचा आदर्श घेऊन आपण इथून पुढे काम करावं. मी जास्त वेळ घेत नाही. मी पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
स्वराज्याचे स्वप्न विचारदृष्टीतून फुलले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्ष सत्यात उतरवणारे छत्रपती शिवाजी महाराज. या देशातून इंग्रजांना सळो की पळो करू लावणारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक. बहुजनांच्या शिक्षणाचे उद्धारक आणि ब्राह्मणांच्या स्त्रियांसह सर्वांना शिक्षणाचा अधिकार देणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस अहोरात्र कष्ट करून या देशाची राज्यघटना लिहिणारे आणि आत्ताची निवडणूक जी गाजली, ज्या मुद्द्यावर गाजली तो संविधानाचा मुद्दा, त्या संविधानाचे निर्माते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जग बदल घालून गाव मध्ये सांगून गेले भीमराव, असा थोर सैद्धांतिक वैश्विक सिद्धांत मांडणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या आचार विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. खरं तर मला अतिशय आनंद होत आहे की आज या ठिकाणी संयुक्त जयंती महोत्सव कार्यक्रम आयोजित केलेला आहे. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी आपला आधीचा वेळ घेणार नाही, जास्त वेळ झालेला आहे, परंतु महापुरुषांच्या विचारांचं नातं तरी काय याच्यावर एक मी 5 मिनिटांमध्ये थोडंसं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांना गुरु मानून ज्यांनी कार्य केलं ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी जर कुणी शोधून काढली असेल तर त्याचं श्रेय जातं राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांना. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले जर जन्मले नसते तर तुम्हा आम्हा सर्व बहुजनांना, मराठ्यांसह सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नसते. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली समाधी शोधून काढून त्यांच्यावर पहिला पोवाडा लिहून त्यांची पहिली जयंती साजरी कोणी केली असेल तर ती राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. म्हणून आपण राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले जोरदार टाळ्या. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले माळी समाजाचे, छत्रपती शिवाजी महाराज कुणबी मराठा, काय संबंध आहे का यांचा? परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी बहुजनांचं स्वराज्य स्थापन केलं आणि बहुजनांचं स्वराज्य स्थापन करत असताना सर्व जाती धर्माच्या लोकांना, 12 बलुते 18 पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी बहुजनांचं स्वराज्य स्थापन केलं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला आदरस्थानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंना गुरु मानलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंना गुरु मानलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाची राज्यघटना लिहिताना छत्रपती शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंना आदर्श मानून 395 कलमाची राज्यघटना लिहिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंना डोळ्यासमोर आदर्श मानून 395 कलमाची राज्यघटना का लिहिली? त्याचं कारण असं आहे महाराज की राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांचा पुण्यातल्या घराचा नंबर 395 होता. म्हणजे यांचं नातं गुरु शिष्याचं होतं. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांना संविधान समर्पित करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातले नव्हे जगातले एकमेव भारतीय आहेत.
या दोघांचं नातं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जात कुठली? बाबासाहेब आंबेडकरांची जात त्या काळची महार आणि 1956 नंतरची बौद्ध आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंची जात माळी समाज आहे. काय संबंध यांचा? परंतु यांनी समतेचा विचार, समतेचं नातं, समता प्रस्थापित करण्यासाठी, माणसा माणसामध्ये भेद न करण्यासाठी, माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं, माणूस म्हणून राहावं, याच्यासाठी यांनी कार्य केलं. या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानून कार्य केलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तिसरी शिकलेले, त्यांच्या कितीतरी कादंबऱ्या आहेत, परंतु त्यांनी त्यांची धतुरा कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समर्पित करून ती कादंबरी लिहिली आणि त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठे सांगतात की आता आपल्याला दुसरा तिसरा आपल्या त्राता कुणी नसून जग बदल घालून मी गावामध्ये सांगून गेले भीमराव, भीमरावांशिवाय पर्याय नाही असं समस्त बहुजनांना सांगितलं. म्हणजे मला या ठिकाणी मित्रांनो सांगायचे की या ठिकाणी जे वेगवेगळ्या जातीमध्ये जे महापुरुष जन्मले आहेत त्या महापुरुषांचा विचार, वारसा हा समतेचा होता. माणसाने माणसासारखं राहावं आणि सर्वांनी एकीने एकोप्याने वागावं अशी शिकवण समतेची देणारे हे सर्व महापुरुष आहेत. या ठिकाणी आपण मला बोलवलं, मी आपल्या या मंडळाला मनापासून धन्यवाद देतो. मी खरं तर खूप आनंदमय वातावरण असतं या खळदमध्ये. म्हणजे या ठिकाणी सर्व कांबळे कुटुंब इतका उत्साहामध्ये जयंती असो, कुठलाही कार्यक्रम असो तिकडे जाईल, परंतु इतक्या उत्साहाने करतात, पोटतिडकीने आणि मनापासून करतात आणि जास्तीत जास्त प्रयत्न करतात की सर्वांना सामावून घेण्याचा प्रयत्न असतो तुमचा. तुमच्या या प्रयत्नाला इथून पुढे अशीच त्याच्यामध्ये.
आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जितीन शेठ कांबळे, त्याचबरोबर गावचे सरपंच भाऊसाहेब कामथे, सोसायटी चेअरमन कामथे, बाळासाहेब कामथे, त्याचबरोबर पत्रकार दुगल साहेब, त्याचबरोबर किशोर कामथे, माजी चेअरमन नंदकिशोर कामथे, व्हाईस चेअरमन या ठिकाणी फुले बाळासाहेब फुले, माजी सरपंच या ठिकाणी दशरथ कातबाने आणि आमचे परममित्र या ठिकाणी खानोडीवरून आवर्जून या ठिकाणी उपस्थित असतात. प्रत्येक कार्यक्रमात सुनील तात्या धिवार, त्यांचे मित्र आमचे कैलास धिवार, आपण या ठिकाणी आज दरवर्षी आपण पाहतोय की दोन योग जितीन शेठ कांबळे या ठिकाणी आपण करतोय की ग्रामस्थांचा आपला ग्रामदैवत भैरवनाथाची यात्रा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची या ठिकाणी जयंती आपण एकमेकांनी सगळे एकत्र येऊन साजरी करतो. आणि सुनील तात्याने आता जे सांगितलं की या महापुरुषांच्या आयुष्यभर त्यांनी जे कर्तृत्व केलं त्या कर्तृत्वाचा परिणाम आपण दोन्ही सगळे समाज एकत्र येऊन या ठिकाणी बाबासाहेबांचा हा सत्कार जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आपण उत्साहाने साजरा करत असतो. गेली 2 वर्षापासून आम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी आहे. संपूर्ण कांबळे परिवार, अगदी आम्ही इथं कधी चेहरे नाही पाहिलेले ते सगळे इथे या ठिकाणी उत्साहाने उपस्थित असतात. याचं श्रेय मला वाटतं महादेव शेठ तुम्हाला जाते, कारण आम्ही लहानपणीपासून तुम्हाला ओळखतो, अतिशय उत्साही कार्यकर्ते तुम्ही आहात. आणि असा हा कार्यक्रमामध्ये आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी चंद्रकांत कामथे माजी चेअरमन आहेत सोसायटीचे आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत, पोलीस पाटील आहेत या ठिकाणी, कातबाने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचा उत्साह जर पाहिला तर सुनील तात्या, आम्ही सगळे आपल्या या बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये मनापासून सहभागी आहोत. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे सांगितलं की या इलेक्शनचा जो अनुभव किंवा जी चर्चा झाली ती अतिशय बरोबर आहे, परंतु आपण सजग नागरिक जर असेल तर आपण काय वाजवायचं नाही ज्याच्या त्याला कळतं. आणि म्हणून नक्कीच परिवर्तन झालेलं आहे. आमच्या लहानपणी आम्ही पाहिलं, तुम्ही हसला त्यातून सगळं आलं
नाही नाही, काय वाजवायचं म्हणलं
असो, तर एकच दिसतं आपल्याला की आपण लहानपणी या ठिकाणी हा परिवर्तनाचा सोहळा आपण पाहतोय की लहानपणी हा दिसत नव्हता. आता काय झालंय, शिक्षणामुळं बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिका, शहाणे व्हा आणि संघर्ष करा. तो संघर्ष कशासाठी करायचा, तो हाच नेमका आहे. आणि आणखी एक संदेश दिला बाबासाहेबांनी सुनील तात्या की तुम्ही शिका, आधी स्वतःच्या पायावरती उभं राहा आणि मग कार्यकर्ते बना, तरच तुम्ही स्वतःचं कुटुंब चालवू शकाल आणि सक्षम नागरिक बनू शकाल. तर असा हा संदेश बाबासाहेबांनी आपल्याला दिला. महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज असतील, ज्योतिराव फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई असतील, या सगळ्यांचे प्रेरणास्थान जे आहे ते सगळं त्यांची प्रेरणा घेऊन आपण आपलं जीवन पुढे चालवत असतो. आणि हे कार्यक्रम आपण सगळेजण एकत्र घेतो. हा फार मोठा उत्साहाचा आणि आनंदाचा क्षण आहे की आपण सगळेजण एकत्र येऊन या ठिकाणी सहभागी होत असतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला. मी आधार पतसंस्थाच्या चेअरमन या नात्याने आपल्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या विचारांना आणि प्रतिमांना त्रिवार अभिवादन करतो. आज खळदगाव येथे संयुक्त जयंती उत्सव सोहळा साजरा केला. जयंती उत्सव म्हणजे फक्त नाच गाणं नसतं, बाबांच्या विचारांची प्रेरणा घ्यायला पाहिजे आणि असाच विचारांचा वारसा आत्ता जे दिवार साहेबांनी सांगितलं तसा वारसा पुढं चालू ठेवावा अशीच मी अपेक्षा करतो आणि एवढे दोन शब्द बोलून भाषण थांबवतो. जय हिंद.
या ठिकाणी गावची यात्रेला प्रारंभ झाला आणि त्या यात्रेच्या निमित्ताने हा सोहळा या ठिकाणी गावचा चांगल्या पद्धतीने साजरा होत असताना गावातील विविध क्षेत्रातील ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि त्या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी नारा मार्केट कमिटीचे माजी संचालक सुनील तात्या दिवार असतील, नितीन शेठ कांबळे असतील, आमचे या ठिकाणी कांबळे साहेब या ठिकाणी भोर तालुक्याच्या पंचायत समितीमध्ये काम करणारे, तसेच आपल्या सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. सर्वांचंच मी ह्या ठिकाणी आमच्या खळद ग्रामस्थांच्या वतीने आणि लुंबिनी विहार ह्या कांबळे परिवाराच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि या ठिकाणी आज आपण ज्यांची जयंती साजरी करत आहोत ते बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहून ठेवली. या ठिकाणी आपण या ठिकाणी गौतम बुद्धाच्या साक्षीने त्यांची जयंती, त्यांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला शिक्षणाचं या ठिकाणी पहिलं विद्यापीठ त्यांनी उघडलं. या ठिकाणी ज्यांनी गुरुचं काम केलं असे महात्मा ज्योतिराव फुले आंबेडकरांनी घटना लिहिली. असे त्यांची जयंती म्हणजे ते अमर आहेत. आपुले हिता असे जगताना धन्य माता पिता तयाच्या कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटत. ह्या ठिकाणी म्हणतात की धन्यता कुणाला द्यायची तर आंबेडकरांच्या आईला द्यावं लागेल, कारण त्यांच्या तूच धन्य होती म्हणून ह्या ठिकाणी आंबेडकर जन्माला आले आणि त्यांनी घटना लिहिली. म्हणून आज घटनेची सुव्यवस्था अशी सुस्वळीत चाललेली असल्यामुळे आपण जगत आहे. या ठिकाणी प्रत्येक वक्ते ह्या ठिकाणी निघून गेला, त्यांनी आपलं आयुष्य या ठिकाणी वेचलं. त्यांची ह्या ठिकाणी मरावे कोणी कीर्ती रूपी उरावे, ते मरून गेले पण आपल्या स्मरणात रोज आहेत. असे आंबेडकर असतील, छत्रपती राजे असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील. या ठिकाणी हे यांनी कष्ट केलं, आपल्यासाठी इतिहास लिहून ठेवला. बघा, गौतम बुद्धांनी येऊन गेले सांगितलं की बाबा झाडाचं एक पान तोडून आण. एक पान त्यांनी सहज तोडून आणलं, पण परत सांगितलं की जाऊन जोड बरं. तोडणं सोपं आहे म्हणजे जोडणं अवघड आहे. तोडायला काय एखाद्या आयरनीवरती एखादा हातोडा घाव घालतो, त्याचे तुकडे होतात, पण आयरनीचे कधी तुकडे होत नाहीत. का तर म्हणजे जो तोडणार आहे त्याचे तुकडे होतात, पण जो घाव सोसतो तो कधीही त्या ठिकाणी तुकडं होत नाही. जसे आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, छत्रपती राजे असतील, यांनी घाव सोसले म्हणून त्या ठिकाणी त्यांनी कधी तोडायचं काम केलं आणि त्यांनी जोडायचं काम केलं. म्हणजे फुलाला फुल जोडलं की फुलांचा पुष्पहार तयार होतो आणि तो पुष्पहार तयार झाला की अशा मोठ्या महात्म्यांच्या गळ्यामध्ये जातो, भगवंताच्या गळ्यामध्ये जातो. पण म्हणजे फुलाला फुल जोडणं एवढं सोपं आहे का? तर म्हणजे फुलाला फुल जोडणं त्यावेळेस सांगितलं की बाबा आर पार सुई आपल्या काळजापासून त्या ठिकाणी टोचून घ्यावं लागते, तेव्हा कुठं जोडण्याचं काम होतं. म्हणून ह्या लोकांनी जोडण्याचं काम केलं, म्हणून आपला देश या ठिकाणी स्वतंत्र झाला. त्या ठिकाणी पाठीमागं आपण त्यांचं नाव लौकिक करतो, म्हणून आज त्यांची जयंती साजरी करतो, म्हणून आपल्या या ठिकाणी आपल्याला अभिमान आहे. असं या ठिकाणी आज या ठिकाणी आपल्या गावचा उत्सव चालू झाला आणि या ठिकाणी आमचं गाव खळदगाव या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नांदते. या ठिकाणी मग कांबळे परिवार असो, कामठे परिवार असो, रासकर, फुले, कारभारे सर्व या गावामधील परिवार एकत्र, कोणाचाही कुणी कधी भेदभाव केला नाही. फक्त निमंत्रण द्यायचं आणि सर्वांनी त्या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहायचं. या ठिकाणी जितीन शेठ सारखे आमच्या गावाला सुपुत्र लाभले. या ठिकाणी सोमनाथ कांबळे असतील, विठ्ठल मास्तर असेल, सर्वच कांबळे परिवार या ठिकाणी सर्व गावावरती चांगल्या पद्धतीने प्रेम करतात. गावची यात्रा आज चालू झाली, त्या यात्रेमध्ये हा उत्सव गेल्या वर्षी आपण चांगल्या पद्धतीने साजरा केला होता आणि दरवर्षीच असा जयंतीचा उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करू. आणि या ठिकाणी असे सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहायचं. आपल्या गावची यात्रा आजपासून चालू झाली.
सर्वच महापुरुषांना त्रिवार अभिवादन. तसेच माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांनाही त्रिवार अभिवादन. यांना त्रिवार अभिवादन. म्हणजे आज या ठिकाणी जी जयंती साजरी झाली, योगायोगाने आज मदर्स डे, म्हणजे या सगळ्या मातांना वंदन करणं आज आम्हाला सगळ्यांना योग मिळाला आणि उपस्थित सर्वच मातांना तुम्हाला मदर्स डेच्या शुभेच्छा. या ठिकाणी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आपण सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल प्रथमतः मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी अधिकच न बोलता आज मदर्स डे बद्दल जे बाबासाहेबांना प्रेरित होतं, म्हणजे आईची कशी त्यांनी त्यांच्याबद्दल जी एक आईबद्दल त्यांना एक भरपूर असं प्रेम होतं, जे त्यांनी संविधानामध्ये दाखवलं की महिलांबद्दल खूप त्यांना आदर होता. त्यांनी प्रेग्नन्सीमध्ये महिलांना सुट्ट्या नव्हत्या, तर कामावरती रजा भेटत नव्हती, तर ती आईचे आदर म्हणून महिलांना प्रेग्नन्सीसाठी त्यांनी सुट्ट्या दिल्या. महिलांना त्यांनी 50% आरक्षण देण्याचं, 6 महिन्याच्या सुट्ट्यांचा एक त्यांनी GR त्या ठिकाणी केला. प्लस तिथं महिलांसाठी 50% आरक्षण दिले. असे आपले महामानव यांचे थोर विचार आहेत, त्यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. आणि अधिकच न बोलता मी पुन्हा एकदा या ठिकाणी जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज गावामध्ये पालखीची मिरवणूक होती, तर आमच्या सर्व जे आमचे कार्यकर्ते होते थोडं जरा वायफळ झाले होते. आता पालखीची मिरवणूक पण चालली आणि जयंती पण चालली, पण मला खरंच या गावाचा खूप अभिमान आहे, मला आदर आहे की मी खरंच या गावचा सुपुत्र आहे की मला असे जीवाभावाचे सर्व मित्रमंडळी म्हणा, आमचे सर्व सगळे सोयरी या ठिकाणी मिळाले. खरंच एक चांगला असा अनुभव आज बघायला मिळाला. आज जसं महाराजांनी आज मंदिरामध्ये आरतीचं सर्व झाल्यानंतर की सर्वांनी तिथं जाहीर केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि सर्वांनी त्या ठिकाणी सामील व्हायचंय. असं एक आदर्श गाव मला आज बघायला मिळालं. मी परत एकदा तुम्हाला मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सांगितलं या ठिकाणी. पण महात्मा फुलेबद्दलची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षक होते महात्मा फुले. यांचा संबंध सांगतो सर तुम्हाला. मग शिक्षक कोण? तर म्हणजे हे रामजी आंबेडकर आहेत ना, हे खूप चांगल्या पद्धतीने काय करतात, मुलांना शिकवतात. आणि म्हणून महात्मा फुलेंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी आंबेडकर यांना जवळपास 1.5 वर्ष ट्रेनिंग दिलं आणि ते पुढे चालू केलं. म्हणजे हा संबंध आहे महात्मा फुलेंचा त्यांचा. आता म्हणले गेली गती विना नीती गेली, नीती विना शूद्र दिसले, ऐसे अनर्थ एका अविद्येने केले, ऐसे अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा फुलेंनी शिक्षणाचा पाया घाटला, बहुजनांना काय केलं, बहुजनांना सुशिक्षित केलं, हे विसरता कामा नये. आणि म्हणून तुम्ही वाचला असेल महात्मा फुलेंचा शेतकऱ्याचा असूर, शेतकऱ्यांच्यावरती काय अन्याय होतो, काय अत्याचार होतो शेतकऱ्या.